महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे सर यांच्या प्रचारार्थ आज येथील माऊली लॉन्स येथे महाविकास आघाडी आयोजित बूथ प्रमुख आणि कार्यकर्ता मेळाव्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि युवा प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या येवल्यातील गोशाळा मैदानावरील हेलिपॅडवर आगमन होताच महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, आमदार नरेंद्र दराडे, युवा नेते कुणाल दराडे, संजय बनकर, जिल्हा अध्यक्ष अकबर शाह, शाहूराजे शिंदे, विठ्ठल शेलार आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मार्गदर्शन केले आहे. टेक आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील मार्गदर्शन करणार आहेत.
माहीत नाही मला, पण मी सकाळपासून ज्या ज्या कार्यकर्त्यांशी बोललो सगळेच म्हणतात की पन्नास साठ सत्तर हजारापर्यंत आपल्याला मताधिक्य मिळेल. आमची भगरे सरांची सीट, तुतारी वाजवणारा पुर माणूस यांच्या चिन्हावर उभी केलेली सीट राष्ट्रवादीची आमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात विजयी होईल असं सगळीकडे वातावरण आहे. आता इथं जर आमच्या विरोधी बाजूला एक लाख मताचं मताधिक्य देण्याची इच्छा कुणी व्यक्त केली असेल तर तो त्यांचा सम प्रश्न आहे. पण मला काही माहिती मिळालेली आहे, इथं आमचाच उमेदवार मोठ्या मताने विजयी होईल आणि या मतदारसंघात विशेषतः पन्नास ते साठ हजार मताचं मताधिक्य येवल्यात आमच्या उमेदवाराला मिळावं अशी सर्वांची अपेक्षा आहे. कल असा आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली आहे आणि पुढारी असोत अगर नसोत पण जनता पुढे जाते आणि जनतेला या देशातला संविधान वाचवायचं आहे. महागाईवर, बेकारीवर जनता प्रचंड त्रासलेली आहे. जी एस टी कराची आकारणी चुकीच्या पद्धतीनं झाली आहे.